नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये एक आमटीचा प्रकार बघणार आहोत. जसं आपण सांबार बनवतो त्याच टाईपमध्ये आम्ही शेवग्याच्या शेंगा घालून आमटी बनवतो. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे साहित्यामध्ये बघू शकता तुम्ही, तर ही मी मिक्स डाळ आहे, तुरीची आणि मुगाची डाळ. छोट्या ज्या दोन वाट्या असतात, तुम्हाला दाखवते. ह्या वाटीने मी दोन दोन वाट्या, एक वाटी तुरीची डाळ तर एक वाटी मूग डाळ घेतली होती. तुम्ही नुसत्या तुरीच्या डाळीची सुद्धा बनवू शकता. तर ह्याच्या ह्या वाटीने मी दोन डाळ वाटी तुरीची डाळ आणि मूग डाळ घेतली मिक्स. छान अशी मिक्सरला मिक्सरला छान अशी कुकरला लावून घेतली तीन शिट्ट्या करून. जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे, ही थोड्या प्रमाणात म्हणजे एकदम जसं आपण हे करतो तशी नाही शिजवायची. बघू शकता तुम्ही डाळ व्यवस्थित दिसते. तर मी डाळ शिजवून घेतली, तर तीन शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर इथं मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या. शेवग्याच्या शेंगाची वरची जी साल असते ती जास्त आपल्याला काढायची नाही आहे, अशा पद्धतीने थोडी ठेवायची, कारण डाळीमध्ये जास्त शिजले तर मग ते छान असे लागत नाही चवीला. तर शेवग्याच्या शेंगा घेतल्या, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून, आलं आणि लसूणची पेस्ट किंवा जा जाडं असं थोडंसं ठेचून घेतलं आहे, जिरं आणि राई घेतली आहे फोडणीसाठी, कढीपत्ता घेतला आहे आणि इथं सुके मसाले लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला गूळ किंवा चिंच वगैरे घालायचं तर तुम्ही घालू शकता. तर मी ह्याच्यामध्ये गूळ चिंच वापरणार नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. लगेच आपण फोडणी बनवायला घेऊया. तर फोडणीसाठी मी इकडे पातेलं गरम करायला ठेवते. पातेलं छान कोरडं झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. एक पळीभर तेल घालायचं आहे आपल्याला. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. ह्या साहित्याव्यतिरिक्त तुमच्याकडे जर घरी अवेलेबल हिंग असेल तर तुम्ही फोडणीला घालू शकता, खूप छान चव येते. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही घातला आहे. तर छान असं तेल आपल्याला तापायला लागलं आहे. आपण त्याच्यामध्ये जिरं आणि राई घालून घेऊया. तेल छान तापलं की जिरं राई लगेच उड्या मारायला लागलं, बघू शकता तुम्ही. तर छान जिरं राई परतून झाली, लगेचच घालूया आपण बारीक चिरलेला कांदा. परतून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये, गुलाबी रंगावरती परतायचा आहे कांदा.
फक्त आपल्याला टोमॅटो जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त एक एक दीड मिनटासाठी परतून घ्यायचा आहे. कारण मला त्या डाळीमध्ये जो अख्खा टोमॅटो येतो, अख्खी फोड येते टोमॅटोची, खूप छान लागते. थोडासा शिजतो पण छान लागते. वरतून टाकला तरी चालेल, पण मी फोडणीवरती घालणार आहे. थोडासा कांदा गुलाबी रंगावर झाला की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला घालायचं आहे आलं आणि लसणीचा ठेचा किंवा पेस्ट घालायची. जाडसरच मी असं ठेचून घेतलं आहे. एक दीड मिनटासाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजे आल्याचा आणि लसणीचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान सुगंध सुटला आहे. लगेचच आपण त्याच्यामध्ये घालूया कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. एक चव छान येते फोडणीवर कोथिंबीर घातली की. हे सगळं आपण गॅसची फ्लेम फास्ट ठेवूनच करणार आहोत. खूप छान चव येते अशा आम आमटीला. सांबार टाईपच, फक्त सांबार मसाला आणि चिंच आणि गूळ आपण ह्याच्यामध्ये वापरत नाही आहोत. छान असं सगळं परतून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे सुके मसाले. आणखी एक आपलं महत्त्वाचं साहित्य माझं ह्याच्या ह्याच्यामध्ये साहित्यामध्ये दाखवायचं राहून गेलं आहे. थोडंसं पाणी घालूयात आपण, मसाले खाली लागू नयेत म्हणून, एकदम थोडंसं. तर महत्त्वाचं साहित्य म्हणजे आपलं घरचं काळं वाटण असतं ते थोडंसं घेतलं आहे मी. एक दोन चमचे, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्या तीन चमचे, तर थोडंसं घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात आपण वाटण घातल्यानंतर. आणि लगेचच आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून नाही घेतल्या आहे, त्याच्यामुळे डाळ मी शिजवून घेतली आहे. शेवग्याच्या शेंगा जर आपण कुकरला लावल्या तर जास्त शिजतात, मग त्या खायला छान लागत नाही. तर त्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत आपल्याला. आणि शेवग्याच्या शेंगा आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. फक्त ह्या वाटणासोबत जे आपण कांदा टोमॅटो टाकायचा माझा राहून गेला, कारण आपल्याला जास्त टोमॅटो शिजवायचं नव्हतं. थोडंसं पाणी घातलं आहे मी. परतून आता आपण घालूया टोमॅटो, कारण ज्या फोडी अख्ख्या असतात खूप छान लागतात ह्या आमटीमध्ये. गॅसची फ्लेम फास्ट केली आहे मी. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे व्यवस्थित. आणि आता शेंगा शिजतील एवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही शेंगा उकडून वाफवून घेऊन त्याच्यानंतर सुद्धा घालू शकता, पण असं टाकलं की जी शेंगांची एक चव असते छान अशी आमटीला उतरते.
काही जण कुकरला लावतात डायरेक्ट ही आमटी, पण दोन जर तुम्ही कुकरला लावणार असाल तर पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास अगोदर डाळी आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत, म्हणजे छान अशा त्या दोन किंवा एका शिट्टीमध्ये सुद्धा सुद्धा शिजतात. जास्त जर शिट्ट्या केल्या तर आपले जे शेवग्याची शेंग आहे ती खूप शिजते आणि मग त्याचे जे आतमध्ये एक, एक केसासारखे बारीक असे जे त्याचे हे असतात ना, सगळं बाहेर येतं आणि मग डाळीची पूर्ण चव बिघडते. तर हे सगळं आपण आधी शि शिजवून घ्या व्यवस्थित, म्हणजे पन्नास टक्के आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे. तर मी ह्याला झाकण देऊन दो तीन ते साडेतीन मिनिटासाठी छान असं आपण वाफवून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहे आणि छान असं वाफवून घेणार आहे. छान अशा आपण शेंगा शिजवून घेतल्यात. तीन ते चार मिनटं झालेली आहेत व्यवस्थित. ह्याची भाजीसुद्धा होऊ शकते बटाटा घालून. आणि आपण जी डाळ शिजवून घेतली होती आपल्याला मॅश वगैरे अजिबात करायची नाही आहे, जशाच तशी टाकायची आहे तरच ती चवीला छान लागते. जास्त मग ती खूप अशी घट्ट आणि शिजलेली बरोबर लागत नाही. तर आता ही जास्त डाळ पातळ नाही करायची आहे, जेवढं तुम्हाला पाणी घट्ट पातळ एकदमसुद्धा पातळ नाही करायची आहे, थोडी घट्टच ठेवायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता. अजून थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर बघा मी थोडंसं आणखी याच्यामध्ये पाणी घातलं आहे, तरीसुद्धा बघू शकता किती घट्ट आहे ती, पातळ नाही आपण जास्त केली आहे, मग ते खूपच वेगळी लागते चवीला. तर एवढीच घट्ट ठेवायची आहे. आणि आता घालायचं आपल्याला ह्याला चवीनुसार मीठ. आपण मिठाचा वापर कुठेही केला नव्हता, त्याच्यामुळे पूर्ण डाळीसाठी जी जेवढी चवीनुसार मीठ लागेल तेवढं आपण घालायचं आहे. छान एकदा मिक्स करायचे आणि मोठ्या गॅसवरती ह्याला उकळी यायला द्यायची आणि मग कोथिंबीर घालायची. तर छान अशी आपण आता एक उकळी काढून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि लक्ष ठेवायचं आहे, कारण उकळी आल्यानंतर डाळ ओतूसुद्धा जाऊ शकते. तर छान अशी मोठ्या गॅसवरती एक उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण ह्याला मीडियम गॅस करून ह्याला छान असं दोन दोन तीन मिनिटासाठी उकळ उकळ काढून घ्यायची आहे. म्हणजे जो शेंगांमधील एक चव असते ती आमटीमध्ये उतरते, छान असं मिक्स होतं. आणि आता आपण लगेचच याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे ती छान अशी आमटीला एका लागेल व्यवस्थित. कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं आणि छान असे आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती उकळू द्यायचं. तर गॅसची फ्लेम मी इथं मीडियम करते आणि छान असं उकळू देते.
छान अशी आपली आमटी रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही. जसे आपण शेवग्याच्या शेंगा तुम्हाला दाखवते मी, बघा आमटीमध्ये जशा तशा पूर्ण जशा जशा राहिलेल्या आहेत, अजिबात त्याच्या पूर्ण जी हे असं की केस असं ते बाहेर नाही आले आहेत. व्यवस्थित डाळ शिजली आहे आणि बघू शकता घट्ट किती आहे, खूप छान लागते. गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत सुद्धा, चपातीसोबत सुद्धा छान लागते. तर आता इथं मी गॅस बंद करते, छान अशी डाळ वाढून घेते. तर बघू शकता छान अशी आपली आमटी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.
काकी, काकी.